आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे नेते जेसाभाई मोटवाणी आणि चंद्रपूरच्या बल्लारपूर येथील घनश्याम मुलचंदानी या दोघांना काँग्रेस पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार निलंबनाची ही कारवाई करण्यात आल्याची माहिती प्रदेश उपाध्यक्ष संघटन आणि प्रशासन गणेश पाटील यांनी दिली आहे. बौद्ध प्रशिक्षण संस्थान बुद्धभूमी महाविहारचे अध्यक्ष भदंत सत्यशील महाथेरो यांचं आज सकाळी निधन झालं. उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता त्यांचे दाह्य संस्कार बौद्ध प्रशिक्षण संस्था बुद्धभूमी येरखेडा कामठी रोड परिसरामध्ये करण्यात येणार आहे. त्यांच्या महत्त्वपूर्ण धम्मकार्याची, सेवा समर्पणाची आणि करुणामय जीवनकार्याची स्मृती सदैव प्रेरणादायी राहील या भावनेसह त्यांना समाजाच्या विविध घटकांकडून श्रद्धांजली अर्पित करण्यात येत आहे. स्टार स्वरोजगार प्रशिक्षण संस्था भंडारा संस्थेद्वारे निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन दिनांक एक ते तीस डिसेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणामध्ये शिवणकला, वस्त्र चित्रकला, उद्यमी भारतकाम, फॅब्रिक चित्रकला, कटर इत्यादी विषयक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. प्रशिक्षण प्रवेशाकरिता मुलाखत घेण्यात येईल. स्वरोजगाराची आवड, व्यवसाय करण्याची तयारी असणारे अठरा ते पन्नास वर्ष वयोगटातील दहावी पास किंवा नापास अशा महिला यात सहभागी होऊ शकतात. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मनपाच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या नो your Nagpur अर्थात नागपूरला जाणून घ्या हा उपक्रम नुकताच यशस्वीपणे राबवण्यात आला. या उपक्रमाला मनपाच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाने विद्यार्थ्यांनी नागपुरातील ऐतिहासिक स्थळे, प्रेक्षणीय ठिकाणे आणि महानगरपालिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पांना भेट दिली. आंध्र प्रदेशातल्या रामपाचोदावरम इथं आज सकाळी सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत सहा ते सात नक्षली मारले गेले. यात काही ठिकाणी वरिष्ठ नक्षली नेत्यांचा समावेश असल्याचं गुप्तचर विभागाचे अतिरिक्त महासंचालक महेश चंद्र लड्डा यांनी वार्ताहरांना सांगितलं. आज ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील Ramdev Baba solvent R B S या कंपनीमध्ये आग लागली. यात सुमारे सव्वा लाख इथेनॉलचा साठा होता. आगीवर नियंत्रण मिळवण्याकरिता घटनास्थळी ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही, मूल, गडचिरोली, वडसा आणि चंद्रपूर येथील फायर ब्रिगेड पोहोचले असून कुलिंग प्रक्रिया सुरू आहे. यात कोणतीही जीवित हानी झाल्याची नोंद नाही. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.